नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, ही पिल्लं बघा असाल तुम्ही, तर ओरिजिनल गावठी कोंबडीची पिल्लं आहेत सर्व. तर आता ही पिल्लं आपली चाललेली आहेत मुरबाड या ठिकाणी. तर पिल्लांची क्वालिटी बघा तुम्ही, खूप छान असे आणि पूर्ण 4 वॅक्सीन केलेले आहेत. 42 दिवसाचे आपण फाऊल पॉक्ससुद्धा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं, तर ती याच पिल्लांना वॅक्सीन केली. तर अशा प्रकारे आपली पिल्लं चाललेली आहेत आज, तर तुम्ही पाहू शकता. तर तुम्हालासुद्धा अशा प्रकारची पिल्लं पाहिजे असेल तर नक्कीच आपल्याला व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कॉल करा. अशा प्रकारे तुम्हाला पिल्लं मिळून जातील. तर तुम्ही पाहू शकता इथं आपलं खाद्य आहे, पाणी आहे, सर्व काही व्यवस्थित आहे. तर सर्व पिल्लं अशा प्रकारे आहेत. आणि इथे आपण आता तुम्ही पाहू शकता इथे कॅरेट घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये पेपर वगैरे टाकलेला आहे. तर आपण आता इथे सर्व अशी पूर्ण पॅक करू आणि पिल्लं पूर्ण त्यांना नेऊन देऊ. तर चला मित्रांनो, आता पिल्लं भरून घेतो सर्व आणि नंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवेनच पूर्ण आपण ज्यांच्याकडे पिल्लं नेणार आहोत त्यांच्याकडनं. तर चला. तर मित्रांनो, हे बघा गाडीत आपण सर्व भरलेले आहेत, 5 कॅरेट आहेत, सर्व पिल्लं भरलेले आहेत. हे बघा पिल्लं तुम्हाला दाखवतो, इथे पिल्लं दिसत असतील, हे बघा. तर असे टोटल 5 कॅरेट पूर्ण भरून आता आपण डिलिव्हरी देण्यासाठी चाललेलो आहोत. तर पहा तुम्ही, पुढे दाखवीनच तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल आपण पिल्लं घेऊन जागेवर आलेलो आहेत. तर आता ते पिल्लं सोडतायत. तर आपण तुम्हाला दाखवू पूर्ण पिल्लं काढल्यानंतर कशा प्रकारे इथं पिल्लं राहतात आणि काय करतात. तर चला पाहूया. तर मित्रांनो, हे बघा आपली बॅच आता पूर्ण सोडलेली आहे. पिल्लं पाहू शकता तुम्ही. आता इथे आपण त्यांना सध्या गुल पाणी आणि खाद्य ठेवलेलं आहे. पिल्लं बघा, आता संध्याकाळपर्यंत ते एकदम फ्री होतील. खूप चांगली अशी क्वालिटी आहे, ओरिजिनल गावठी कोंबडी आपली आहे. पाहू शकता तुम्ही, आता खाद्य वगैरे मस्त खातायत, इकडे तिकडे फिरतायत. किती ॲक्टिव्ह पिल्लं आहेत पाहू शकता तुम्ही. तर सर, तुमचं पहिला नाव आणि पत्ता वगैरे सांगा.
माझं नाव महेश मोडक, राहणार साकुर्ली.
आणि आता तुम्हाला पिल्लं कशी वाटली आपली?
नाही, पिल्लांची क्वालिटी खूप चांगली आहे, खूप सुंदर अशी आहे.
आणि आता मी तुम्हाला घरपोच दिलेले आहे. सध्या डिलिव्हरी मी देत नाही आहे, पण तुमच्यासाठी मी दिलेली आहे. आणि तुम्हाला याच्या पुढे असं किती मोठा धंदा करायचा आहे वगैरे कसा काय?
मी आता एवढे त्याच्यानंतर वाढवणार आहे आस्ते आस्ते करून. सध्या एवढ्यांचे बघणार आहे यावर्षी तरी.
तर मित्रांनो, हे बघा, आपण आता त्यांच्या पूर्ण पोच केलेले आहेत. त्यांचा शेड आहे व्यवस्थित, म्हणजे त्यांनी मुरगा जाली वगैरे असं ग्रीन नेट वगैरे लावलेलं आहे. तुम्हाला मुरगा जाली दिसत असेल. आता इथे खाद्याचं भांडे वगैरे आहेत, फक्त त्यांना तूस नाही मिळाला, कारण ओला भेटला होता. आता त्यांच्याकडे आहे, ते आणणार आहेत. तर पाहू शकता तुम्ही, हे बघा पिल्ला. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.